निरोगी जीवनासाठी घ्या पोषण आहार, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेकडून जनजागृती. बदलती जीवनशैली आणि चुकीच्या आहार पद्धतीमुळे नवनवीन आजार जडत आहेत. हे सर्व टाळण्यासाठी आणि शरीर निरोगी राहण्यासाठी प्रत्येकाला सकस आणि पोषक आहाराची गरज आहे. अगदी लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत तसेच आदिवासी बांधवांसह सर्वांना सकस आहाराचे आणि निरोगी पोषण आहाराचे महत्त्व कळावे यासाठी राष्ट्रीय पोषण सप्ताहानिमित्त जनजागृती करण्यात येते. एकात्मिक बाल विकास सेवा योजना विभागातर्फे खोपोलीतील मेळ ठाकूरवाडी येथील नगरपालिकेच्या अंगणवाडीत राष्ट्रीय पोषण आहार जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. इनर व्हील क्लब ऑफ खोपोली आणि एम जी एम हॉस्पिटल यांच्या मदतीने महिलांसाठी आरोग्यासंबंधीचे मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले. राष्ट्रवादीच्या जिल्हा महिला उपाध्यक्षा शिल्पा सुर्वे, माजी नगरसेविका लीला ढुमणे, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा जयश्री कलोशी, सुमिता महर्षी, डॉक्टर साक्षी पाटील, आशा वर्कर शशिकला शिंदे, शिल्पा खेडकर, स्नेहल भालेराव, अंगणवाडी मदतनीस यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.